नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Sandeep Erande. की बघा, शेतकऱ्याचं जे आता सध्या आपला जो कांदा आहे, उन्हाळी कांदा, हा मार्केटला आपण साठवणूक ठेवलेला कांदा मार्केटला यायला लागला आणि थोडे थोडे त्याचे भाव वाढायला लागले. आता जवळजवळ साडेचार काही काही पाच हजारापर्यंत तो जायला लागला. परंतु सरकारने काय केलंय की बुवा दिल्लीत दिल्लीसारखे जे शहर आहे, मुंबई, दिल्ली अशी मोठे मोठ्या शहरामध्ये की त्यांनी त्यांच्याकडे जो साठवलेला कांदा होता हा त्यांनी अशा मोठ्या मोठ्या शहरामध्ये बाहेर काढला आणि ते पस्तीस रुपये किलो ना त्याची ती विक्री सुरू केली. म्हणजे विचार करा की आपला थोडा शेतकऱ्याचा मालाचा जर भाव वाढायला लागला तर हे त्याचा भाव पाडण्यासाठी, त्याचा भाव कमी करण्यासाठी काही न काही उपयोजना हे करत राहतात. आणि केंद्र सरकारने परत तेच गोष्ट की थोडाफार कांद्याचा शेतकऱ्याचा भाव वाढत असताना की त्याच्यावर लगेच उपयोजना करायला तयार केलंय की बुवा याच्या पुढे कांद्याला भाव मिळू नये आणि तिथं जर ते पस्तीस रुपयाने विकायला विक विकलंय मित्रांनो, तर आपल्याकडं तो कांदा थोडाफार का होईना त्या केंद्र सरकारने जो कांद्याचं बाहेर काढलेला कांदा आहे त्याचा थोडाफार का होईना आपल्यावर इफेक्ट पडणार, आपल्या मार्केटला इफेक्ट पडणारच आहे. म्हणून की बुवा शेतकऱ्याच्याच मालाला ज्यावेळेस शेतकऱ्याच्याच मालाचा भाव वाढल्यानंतर हे सरकार असं का करतं याच्यावर आपण हे करू की जसं आपण जर बघितलं मित्रांनो, इतर वस्तूचे दर हे फार गगनाला भिडलेले आहे, म्हणजे त्याच्यावर यांचं नियंत्रण नाही. तुम्ही कोणत्या बी वस्तू बघा, कोणचेही दर बघा, आज आपण ह्या वर्षी जर ते घेतलं किंवा एक दोन तीन महिन्यांनी त्याचे भाव बघा काय आहे, म्हणजे वाढत प्रत्येक वस्तूचे दर हे दरवर्षी दरवर्षी वाढत चालले. पण तसं शेतीमालाचं आपल्याला होताना दिसत नाही. म्हणजे आज बी ते सांगतात की बुवा पस्तीस रुपये किलो ते कांदा विकू राहिले, म्हणजे त्यांच्या डोक्यात आहे की बुवा शेतकऱ्याचा कांदा बी पस्तीस रुपयाच्या किलोच्या पुढं नाही जायला पाहिजे. म्हणून ह्या गोष्टी सरकार आवर्जून शेतकऱ्याला त्रास देते असं मला वाटतंय. कारण बुवा प्रत्येक जे मालाचे भाव आहे, इतर गोष्टीचे जे भाव आहे, आता शेतकऱ्याला लागणारं खत, औषधं याच्या जर किमती बघितल्या तर ह्या फार गगनाला भिडल्या. आणि मग तुम्ही शेतकऱ्याकडून ही अपेक्षा कसं ठेवू शकता की बुवा तुम्ही इतक्याच भावात इतक्याच याच्यामध्ये तुम्ही त्या मालाची विक्री करा. म्हणजे हे एक सरकारचं एक शासनाचं एक चुकीचं धोरण आहे आणि अशा आडमुठ्या धोरणामुळं आज शेतकरी आत्महत्या करतोय, शेतकऱ्याला शेती परवडाना. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी यांच्या फक्त ह्या अशा आडमुठ्या धोरणामुळे होता मित्रांनो. आता <coughs> आता हे जो कांदा आहे हा कांद्याच आपल्याला किती खर्च येतो, किती त्याच्यावर काय करावं लागत आहे, हे सगळं आपल्या शेतकऱ्याला माहिती आहे. आणि मग आपल्याला चार पैसे मिळायला लागल्यानंतरच मग हे यांच्या ह्या गोष्टी सुरू होत्या. जसे त्यांनी आता जे केलं की केंद्र शासनाने कांदा बाहेर काढायचे आदेश दिले आणि पस्तीस रुपये किलोनं त्याची विक्री केली. पण मग आम्हाला जे खत लागते, औषधं लागते किंवा अनेक शेतीला ज्या बाबी लागतात तर याच्या बी महागाईवरती विचार केला पाहिजे. कारण थोड्या लाजा ह्या लोकांनी थोड्या लाजा धरल्या पाहिजे की बुवा एकीकडे भरमसाठ किमती वाढत चालल्या इतर गोष्टीच्या, मग आपण शेतकऱ्याच्याच किमती का रोखू राहिलो? ह्या गोष्टी यांनी यांच्या स्वतःच्या मनाला विचारलं पाहिजे. आणि यांनी जर असं केलं मित्राहो तर परत आता यांना वाटत असेल की माग लोकसभेला जो फक्त कांद्याचे जेवढे पट्टीतले जे लोकसभेचे जे मतदारसंघ होते हे फक्त ते कांद्यामुळेच मागचे लोकसभेला यांचे कॅन्डिडेट गेलेले. आणि यांना जर वाटत असेल का आम्ही दिल्लीला मग तिकडे मोठे मोठ्या शहरांना हे करू राहिलो तर त्याचा बी फक्त इफेक्ट इथं तुम्हाला महाराष्ट्रात दिसायला मिळेल. कारण आता लवकरच येणारी विधानसभा आहे आणि तुम्ही जर हे नाही रोखिलं तर एक दोन तीन महिने शंभर रुपये ऐंशी रुपये जर कांदा गेला तर काय फरक होऊ राहिला? आमचा कांदा तरी टिकणार कवर आहे आता डिसेंबर जानेवारी पर्यंत तर आमचा कांदा टिकत नाही, कारण ह्यो कांदा बी लई दिवस राहत नाही आणि दोन तीन महिन्यात लगे भाव वाढले म्हणून असे कोणत्या गोष्टी व्हायच्या. तर थोड्या शेतकऱ्याचा बी जरा काळजी घ्या. बाकी वस्तू तुम्ही इतक्या दरानं विकत घेतात तर आमच्या बी वस्तू आणि बाकी अशा गोष्टी काही काही त्याचं म्हणजे तुमच्या जीवनाशी काही म्हणजे नाही घेतल्या तर जीवन जगू शकत नाही असं पण काही गोष्टी नाही. पण शेतकऱ्याकडे असं आहे की बुवा त्याच्या माल घेतल्याशिवाय तुम्ही जीवनच जगू शकत नाही. आणि अशा वस्तूला अशा त्याच्या शेतकऱ्याच्या मालाला तुम्ही जास्त भावाने जर घेतला तर ते तुमच्या जीवन उपयोगी गोष्टी आहे. म्हणून की सरकारला हात जोडून आपली विनंती आहे की हे जे चाललेलं तुमचं जे आहे की तुम्हाला पस्तीस रुपयांना काय तुम्ही शेतकऱ्याच्या बराबरीत ज्या भावानं चाललाय त्या भावानं तिथं कांदा हे करा किंवा त्याच्यापेक्षा पाच दहा रुपयांना कमी विका किंवा तुमचा कांदा डिसेंबर नंतर तुम्ही बाहेर काढा, दोन तीन महिने शेतकऱ्याला काय चार पैसे मिळायचे ते मिळून द्या. तर ही आपली हात जोडून विनंती आहे. नाही तर येणाऱ्या महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या विधानसभेला याचा परिणाम तुम्हाला झाल्याशिवाय दिसणार नाही. म्हणून जय जवान जय किसान जय महाराष्ट्र.